माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या हस्ते Herle येथे गोकुळ दूध संचित कामधेनु दूध शॉपीचे शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील कामधेनु उद्योग समूहाच्या वतीने गोकुळ दूध संकलित कामधेनु दूध शॉपीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व Herle ग्रामपंचायत सदस्य विजय भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. गोकुळ दूध संघाचे वरिष्ठ संकलन अधिकारी आर एन पाटील, जवाहर साखर कारखान्याचे संचालक आदगोंड पाटील, हनुमंत पाटील, आर एन पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. कामधेनु उद्योग समूहाचे सहकाऱ्यांमध्ये अतिशय उत्कृष्ट काम करीत आहे. कामधेनु दूध संस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना चांगली सेवा करण्याची संधी दूध संस्थेला मिळाली आहे. जास्तीत जास्त म्हैस दूध वाढीसाठी काम करेल व कामधेनु समूह उंचांक कामकाज करेल, असे प्रतिपादन माजी आमदार सुजित मिणचेकर यांनी केले. यावेळी माजी सभापती जयश्री कुरणे, चेअरमन बाबासो चौगुले, संचालक सुभाष जाधव, प्रकाश पाटील, झाकीर देसाई, महावीर चौगुले, राजेंद्र परमाच, राहुल चौगुले, रामचंद्र कोळेकर, रियाज जमादार, ग्रामपंचायत सदस्य अमित पाटील, विजय भोसले, बख्तियार जमादार, अर्जुन पाटील, अमीन बारगीर, बाबू खतीब, शुभांगी चौगुले, उर्मिला कुरणे, सविता पाटील, अमोल पाटील, सभासद, ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन गोविंदराव आवळे यांनी केले तर शरद निंबाळकर यांनी आभार मानले. यावेळी नागरिक व दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.